हा? काय पाहिजे? काय बघायचं? टीव्ही लावायचं. जय शिवराय. एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. व्हिडिओ पटला तर शेअर करा आणि आपली फुल ना फुलाची पाकळी मदत ह्या बेघर बांधवांसाठी करा. तर आज हे सगळ्यांची मागणी होती. तर काय पाहिजे? हा? काय पाहिजे? काय बघायचं? टीव्ही लावायचं का? लावायचं. तर टीव्हीची गरज आहे. तर व्हिडिओ तुम्हाला जर पटला तर कोणाला जर टीव्ही द्यायची मदत यांना करायची असेल तर तुम्ही टीव्हीची मदत करू शकता. मी नंबर सांगतो, 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता. आणि टीव्ही आणि इथं दोन तीन फॅन आपल्याला ह्या लेडीजच्यासाठी लावायचे आहेत, कारण का पहिले दोन कूलर होते आपल्याकडे, तर दोन्ही कूलर खराब झालेले आहेत. आणि जी माणसं आहेत, माणसांच्या शेडमध्ये आपण एक टीव्ही म्हणजे तिथं दोन टीव्ही आतापर्यंत बदललेले आहेत आणि इथं कमीत कमी तीन एक टीव्ही झाले एवढ्या वर्षामध्ये. तर आपण आपल्या स्वइच्छेने जर देता येत असेल किंवा फुल ना फुलाची पाकळी मदत तुमच्यापर्यंत व्हिडिओ आला तर तुम्ही प्रत्येक जण तुमच्या स्वइच्छेने 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये असे तुम्ही तुमच्या स्वइच्छेने टीव्हीसाठी यांना मदत करू शकता. जर तुम्ही मदत पाठवली तर दोनच दिवसात यांच्यासाठी टीव्ही आज इथं बसवण्यात येईल. मी घरातलाही टीव्ही मागच्या वेळेस इथं काढून टाकलेला, पण तोही मागच्या वेळेस ती एक जण होते आपल्या, त्यांनी फोडून टाकला. तर फुल ना फुलाची पाकळी मदत करा, कारण का कधी कधी वाईट वाटतं, आपण फिरत असतो पण ह्यांना बघायला आज या ठिकाणी काहीतरी मनोरंजनासाठी काहीतरी पाहिजे. कारण काय, ह्या लेडीज दिवसभर काय काम करतात, काय बसून असतात, मग त्यांना तेवढंच जेवण वगैरे झाल्यावर थोडंसं टीव्ही पाहायला. कोण कोण बघतं टीव्ही? लावायचंय का?
टीव्ही.
फोडणार वगैरे नाही ना? फोडणार वगैरे नाही ना?
नाही, नाही, मी कशा टीव्ही फुल
रिमोटला हात लावायचा नाही.
नाही,
नाही नाही, मी लवकरच 2 दिवसात टीव्ही बसवतो. इथं बघायला तुम्हाला चांगली अशी टीव्ही भांडे बिंडे करायची लावू का नक्की? लक्ष ठेवणार का? तर चला, धन्यवाद. नंबर सांगतो, 7709092527, याच्यावर आपण संपर्क करू शकता. जर कोण मनातून इच्छा असेल काहीतरी आपल्याला ह्या बांधवांसाठी द्यायचे तर तुम्ही टीव्ही देऊ शकता, फॅन देऊ शकता. नाही जरी तुम्ही या ठिकाणी येऊ शकले तर फुल ना फुलाची पाकळी तुम्ही तुमच्या स्वइच्छेने पाठवू शकता. आपले 10-5 रुपये पुढे चहा प्यायला बसलं तरी निघून जातात. ते विचार करा. तुम्ही जर मदत केली तर दोनच दिवसात चांगल्या प्रकारचा टीव्ही आणि त्याला व्यवस्थित आपण टेबल वगैरे हे करून तिथं टीव्ही बसवून म्हणजे त्यांना एक कुठंतरी आधार भेटेल आणि त्यांचं एक मनोरंजन होईल. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजी.